मंद्रुपच्या माजी सरपंच कलावती खंदारे यांचे निधन. माजी सरपंच कलावती खंदारे यांचे वयाच्या 64व्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. कलावती खंदारे हे जनतेतून निवडून आल्यानंतर त्या 2018 ते 2022 या कालावधीत मंद्रुप गावच्या सरपंच पदावर विराजमान होत्या. कमळे गुरुजींच्या शैक्षणिक संस्थेत शिक्षक या पदावर कार्यरत असताना अनेक गरीब व गरजवंत विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन उत्तम शिक्षण देण्याचे कार्य करून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना घडवले. त्यांच्या कारकिर्दीत मंद्रुप गावात राज्य शासनाकडून माझी वसुंधरा अभियानमध्ये अनेक पुरस्कार मिळाले. त्यांच्या पश्चात पती, दोन विवाहित मुले, एक विवाहित मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा मंद्रुप येथील राहत्या घरापासून दुपारी 2 वाजल्याच्या दरम्यान निघणार आहे. त्यांच्या दुःखद निधनामुळे संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. NAVBHARAT NEWS कडून भावपूर्ण श्रद्धांजली.